नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्लीव्ज कटिंग अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर बघा, स्लीव्ज कटिंग करताना आपल्याला बऱ्याच जणींना प्रॉब्लेम येतात, तर परफेक्ट पद्धतीने sleeves kashi kat करायची त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही यापुढे स्लीव्ज कटिंग करताना तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये अगदी सविस्तरपणे सावकाशपणे सांगितलेलं आहे. तर इथे स्लीव्ज कटिंग करताना स्लीवची घडी किती घ्यायची, म्हणजे कोणत्या साईजसाठी किती घडी घ्यायची, त्यानंतर कॅप हाईट किती घ्यायची, त्यानंतर आपण फिश कट आकार देतो तर तो कशा पद्धतीने द्यायचा, तर हे सगळं अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, मी तुम्हाला एका न्यूजपेपरवर स्लीव्ज कटिंग करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने मी डबल फोल्ड हा कपडा करून घेतलेला आहे. तुम्हाला स्लीव्ज आता कोणत्या साईजची किती हवी हे बऱ्याच जणींना माहीत राहत नाही, तर अगदी सोपी पद्धत एक सांगते मी तुम्हाला. तुमची म्हणजे छातीचं जे माप असेल तर त्याचा चौथा भाग करायचा, म्हणजे तुमची स्लीव्हची घडी येते. अगदी सोपं आहे, नवीन शिकणारे देखील सहजपणे हे कट करू शकतात. तर इथे मी आता तुम्हाला स्लीव्ज वर मार्किंग करून दाखवते, त्यानंतर कट देखील करून दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला तुम्ही कोणताही पेपर घ्या, डबल फोल्ड करून घ्या. तुम्ही डायरेक्ट कापडावर देखील करू शकतात, पण बऱ्याचदा कापडाला आपल्याला जॉईंट द्यायला लागतो, त्यामुळे जमत नाही. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी स्लीवची घडी टाकते. कोणत्या साईजसाठी मी हे तुम्हाला दाखवते ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बघा, एक उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगते. समजा तुमचं छातीचं माप अठ्ठावीस साईज असेल, म्हणजे अठ्ठावीस चं माप असेल तर सात इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग म्हणजे सात इंच घ्यायचा आहे. आणि समजा तीस इंच छातीचं माप असेल तर साडेसात इंच घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. छातीचा चौथा भाग काढायचा आणि ती घडी घ्यायची. तर इथे मी तुम्हाला आज छत्तीस साईजसाठी दाखवणार आहे. तर छत्तीसचा चौथा भाग म्हणजे नऊ, तर नऊ इंचावर मी इथे मार्किंग केलेलं आहे. खालच्या बाजूला, वरच्या बाजूला देखील एक मार्किंग मी इथे करून घेणार आहे. त्यानंतर तुमची ही झाली आपली घडी. तर इथे एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा इथे स्लीवची उंची टाकायची आहे. व्यवस्थित हा कपडा कागद करून घ्यायचा आहे. स्लीवची तयार उंची तुमची जेवढी असेल तेवढी पाच इंच, सहा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करायचा आणि त्यानंतर मग आपल्याला मार्किंग करायची आहे. तर इथे मी जे माप घेणार आहे तर तयार स्लीव्ज ही पाच इंचाची आहे, तर इथे एक इंच ॲड करून मी सहा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. अस्तरचं ब्लाऊज असेल तर एक इंच ॲड करायचं आणि तुमचं जर का साधं विदाऊट अस्तरचं ब्लाऊज असेल तर दीड इंच तुम्ही ॲड करायचं आहे, हे लक्षात ठेवा. फक्त एक इंच अस्तरच्या ब्लाऊजसाठी आहे. तर इथे मी आता सहा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. कॅप हाईट देखील कश किती घ्यायची ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आता सहा इंचावर मार्किंग केलेली आहे. इकडच्या बाजूला देखील सहा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अशा पद्धतीने एक रेषा आखून घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही स्लीव्स कट केली तर नक्कीच तुमचं फिटिंग आणि फिनिशिंग छान येईल. तर हे मार्किंग झालेलं आहे. आता आपलं इथे उंचीचं माप हे टाकून झालेलं आहे. आता हा जो आपण फिश कट आकार देतो तर इथे जे हे अंतर आपण घेतो तर त्याला कॅप हाईट म्हणतात, तर ती किती घ्यायची आहे तर बघा, तर इथे मी आता छत्तीस साईजसाठी मी हे साडेतीन इंचावर मार्किंग करून घेणार आहे. म्हणजे साडेतीन इंच आपल्याला कॅप हाईट लागणार आहे. तर या बाजूला मी साडेतीन इंचावर मार्किंग करणार आहे. सेम मार्किंग आपल्याला इकडच्या बाजूला देखील करायची आहे. दोन्हीही बाजूला मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला इथे आता अशा पद्धतीने स्केलच्या साहाय्याने जोडून घ्यायची आहे ही रेषा. हे तुम्ही नाही जोडली तरी चालेल, पण तुम्हाला आपण जो फिश कट आकार देतो किंवा मग कॅप हाईट किती घ्यायची त्यामुळे तुम्ही ही रेषा मी तुम्हाला आखून दाखवली आहे. आता बघा, आता हे झालं ह्या साईजचं. आता तुम्हाला तुमच्या स ब्लाऊजचं माप जर का कमी असेल, समजा तुमचं सव्वीस इंच असेल, अठ्ठावीस असेल, तीस असेल, तर त्यासाठी काय घ्यायचं आहे तर ही कॅप हाईट आहे तुमची तर तीन इंच तुम्ही घ्यायची आहे. परफेक्ट असं हे माप आहे. जर तुम्ही साडेतीन इंच घेतली तर तुमच्या स्लीवचं फिटिंग फिनिशिंग बिघडेल, म्हणून तुम्ही सव्वीस, अठ्ठावीस, तीससाठी ही कॅप हाईट तीन इंच घ्यायची आहे. त्यानंतरचं जे माप आहे म्हणजे बत्तीस इंच, चौतीस इंच, तर त्यासाठी ही कॅप हाईट तुम्ही सव्वा तीन इंच घ्यायची आहे. सोपं माप आहे. तीस प-, साईजपर्यंतचं तीन इंच, बत्तीस चौतीससाठी तुमचं घ्यायचं आहे सव्वा तीन इंच. आणि त्यानंतरचं पुढचे जे माप आहेत म्हणजे छत्तीस, अडोतीस किंवा चाळीस, बेचाळीस, तर त्यासाठी तुम्ही हे चौवेचाळीस इंचपर्यंत म्हणजे छत्तीस ते चौवेचाळीस इंचपर्यंत तुम्ही साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे. आणि त्यापुढे जर का मोठं माप असेल तर तुम्ही पाव इंच अजून वाढवून घेऊ शकतात, पण साडेतीन इंच देखील परफेक्ट होतं. त्यामुळे बघा, कॅप हाईट जर तुम्हाला माहीत असेल किती घ्यायची तर स्लीव्ज कटिंग देखील व्यवस्थित होते आणि जोडताना मग फिनिशिंग देखील छान येते, त्यामुळे कस्टमर देखील खुश होतात. तर इथे बघा, आता मी हे अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे.
कॅप हाईटचं मार्किंग केल्यानंतर आता बघा आपल्याला इथे बघा वरच्या बाजूला जे आपण स्लीवचं जी उंची घेतलेली आहे, मार्किंग आहे, तर तिथून आपल्याला दीड इंचावर एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला फिटिंगच्या बाजूला इथे जी आपण मार्किंग केलेली आहे तर तिथे दीड देखील आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायची आहे. इथे तुम्हाला आता न्यूजपेपर असल्यामुळे दिसत नसेल, तुम्ही एखादा व्हाईट पेपर घ्या, त्यावर मार्किंग व्यवस्थित दिसेल. आता वरची दीड इंचाची मार्किंग आणि ही खालची दीड इंचाची मार्किंग ही रेषा आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तिरकस रेषा आपल्याला ही जोडायची आहे. आता फिश कट व्यवस्थित असा आपला यायला हवा, त्यासाठी कसं माप घ्यायचं आहे आपण, आपली ही जी आपण तिरकस रेषा आख मारलेली आहे म्हणजे पाडून घेतलेली आहे तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. आता ती काही वेळेला साडेपाच इंच येते, पाच इंच येते, पावणे सहा किंवा साडेसहा इंच येते, तर त्याचा निम्मा भाग आपल्याला त्यावर मार्किंग करायची आहे. तर इथे बघा ही सव्वा सहा इंच हे आलेलं आहे, सॉरी साडेसहा इंच हे आलेले आहे. तर साडेसहाच्या निम्मे भाग म्हणजे सव्वा तीन इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता जे सव्वा तीन इंचाचं सेंटरचं मार्किंग आहे तर त्या मार्किंगपासून वर पाव इंच आणि खाली पाव इंच येईल अशा पद्धतीने आपल्याला मेजर टेप ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या सेंटर पॉईंटपासून वर पाव इंचावर मार्किंग आणि खाली पाव इंचावर मार्किंग आपल्याला करायची आहे, म्हणजे आपला स्लीवचा आकार व्यवस्थित दिला जाईल. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हे दोघंही मार्किंग माझी झालेली आहेत. आता स्लीव्जला आपल्याला इथे आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही जी दीड इंचाची मार्किंग आहे तिथून आपल्याला जो वरचा पॉईंट आहे पाव इंचाचा, तर त्या मार्किंगपासून आपल्याला खालपर्यंत इथे जोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला अगदी डॉट डॉट रेषा आखायची आहे, म्हणजे नंतर तुम्हाला व्यवस्थित थोडं कमी जास्त झालं तर क्लिअर करता येईल. तर आता इथे मी आता जोडून घेणार आहे सगळ्यात आधी, तर वरच्या बाजूचा आकार देणार आहे. इथे आता हळुवारपणे हा आकार द्यायचा आहे. तुम्ही जर का प्रॅक्टिस झालेली असेल तुम्हाला स्लीव्स कटिंग ब्लाऊज कटिंगची तर तुम्ही सहजपणे पटकन देऊ शकतात. नवीन शिकणारे असाल तर हळुवारपणे द्या. आता वरच्या बाजूचा आकार दिला गेलेला आहे. आता खालचं जे आहे आपलं तर खालचा म्हणजे आतला भाग जो असतो स्लीवचा पुढच्या भागाचं जे आपलं मार्किंग असतं तर त्यासाठी काय करायचं आहे, आपला सेंटर पॉईंट जो आहे तर तिथून आणि फिटिंगचा जो सेंटर पॉईंट आपण फिटिंगचा जो पॉईंट आपण घेतलेला आहे त्याचं निम्म अंतर करायचं आहे. डायरेक्टली देखील आकार देऊ शकतात पण त्याचा निम्म अंतर करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने वरच्या बाजूला देखील आकार देताना तुम्ही असं अंतर घेतलं तरी देखील चालेल. आता हा आकार देऊन झालेला आहे. आता पुढचा जो भागाचा आकार आहे तो देखील मी इथे देऊन घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने.
परफेक्ट फिनिशिंगसह तयार होईल तुमचे स्लीव्ज. अशा पद्धतीने जर का तुम्ही स्लीव्ज कटिंग केली, अगदी डिटेलमध्ये सावकाशपणे हळुवारपणे मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे, त्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला उपयोगी पडेल. आता बघा इथे खालच्या बाजूला देखील अशा पद्धतीने जो आपला सेंटर पॉईंटपासून आपण पाव इंचावर जे मार्किंग केलं आहे तिथून अशा पद्धतीने आता हे जोडून घ्यायचं आहे. आणि कट केल्यानंतर तुम्हाला मी दाखवेल परफेक्ट फिश आकार कट होतो, म्हणजे स्लीव्ज आपली व्यवस्थित कट झाली असं समजायचं. तर इथे आता हा देखील आकार देऊन झालेला आहे. आपला वरच्या भागाचं मार्किंग व्यवस्थित झालेलं आहे स्लीव्जचं. आता दंडघेर आहे तुमचा, तो तुम्ही नंतर देऊन घ्यायचा आहे. दंडघेर किती आहे त्यानुसार तुम्ही द्यायचा आहे. तर दंडघेर इथे चुकून माझ्याने मार्किंग वेगळी झाली होती, तर बारा इंच आहे, त्याचा निम्मा म्हणजे मी सहा इंचावर घेतलेला आहे. माझ्याने साडेपाच इंचावर मार्किंग झालेली होती, तर सहा इंचावर मी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर दीड इंच तुम्ही जेवढं शिलाई मार्जिन तुम्हाला दीड इंच किंवा पावणे दोन इंच ठेवायची आहे ती ठेवू शकतात. तर इथे मी आता अशा पद्धतीने हे जोडून घेणार आहे आधी. त्यानंतर काही जण दोन इंच देखील शिलाई मार्जिन घेतात, पण स्लीव्जमध्ये जास्त कपडा जर का मार्जिनचा ठेवला तर ब्लाऊज घातल्यानंतर व्यवस्थित ते वाटत नाही आपल्याला कम्फर्टेबल, त्यामुळे दीड इंच देखील परफेक्ट होतं. तर अशा पद्धतीने आपली ही मार्किंग आता झालेली आहे. आता आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे. तर आधी आपल्याला स्लीव्स कट करताना काय करायचं, आपला जो बाहेरचा भाग असतो स्लीव्जचा तर तो कट करायचा असतो, त्यानंतर आतला भाग आपण कट करायचा. तर इथे मी आता संपूर्ण मार्किंग दाखवलेली आहे, कॅप हाईट किती घ्यायची ते दाखवलेलं आहे. त्यानंतर फिश कटचा आकार कशा पद्धतीने द्यायचा, सेंटर पॉईंट कसा काढायचा ते देखील सांगितलेलं आहे. दंडघेरचं माप कसं काढायचं ते देखील म्हणजे मार्किंग कसं करायचं ते देखील मी सांगितलेलं आहे. संपूर्ण मार्किंग आपली आता इथे करून झालेली आहे. आता इथे मी तुम्हाला हे कट करून दाखवणार आहे. कोपरापर्यंतची बाहीचं देखील कटिंग मी व्यवस्थितपणे कसं करायचं ते देखील लवकरच घेऊन येणार आहे. आता इथे आपल्याला कट करायचं आहे, परफेक्ट असं हे माप आहे. तर मार्जिनचा जो भाग आपण घेतलेला आहे तिथून आपल्याला हे कट करायचं आहे. तर हे बघा, आता सगळ्यात आधी आपल्याला बाहेरच्या बाजूने कट करून घ्यायचा आहे, त्यानंतर आतला भाग आपण कट करायचा. तर इथे मी आता हे कट करून घेणार आहे.
आता तुम्ही म्हणाल किती हळुवारपणे कट करून दाखवलेलं आहे, तुम्हाला समजावं म्हणून मी ते हळुवारपणे दाखवलेलं आहे. आता हे झालेलं आहे. आता पुढच्या भागाचं आपण मार्किंग जे केलेलं आहे हे बघा, हे तर ते आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, स्लीव्हजचं मार्किंग झाल्यानंतर बाहेरचा आकार जो दिलेला असतो तो आधी कट करायचा, नंतर आतला करायचा आहे. तर इथे मी हा आता कट करून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघ तुम्हाला मी दाखवणार आहे परफेक्ट असा फिश कट आपला तयार होईल. हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी आपली स्लीव्ज कटिंग करून झालेली आहे. तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने स्लीव्ज कटिंग तर करून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.